नमस्कार सर्वांना मित्रांनो. आता काय झालंय, सकाळच्या नऊ वाजल्यात इथे. बरं शर्ट कसं काय दिसतंय, खट खट्ट खटक मध्ये का नाही, असू द्या. आणि नवीन चॅनलवर बरेच जण आलाय बरं का तुम्ही, पण सबस्क्राईब आपल्या चॅनलला काही केलेलं नाही. सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कसं वाटतं, बरं वाटतं जरा जीवाला. दुसरं काय विषय. इकडं कोणाचं काय चाललंय, रेशमाचं चाललंय स्वयंपाक.
हम्म.
जेवली होय सगळी? हा
आता चालले ते घरात सगळे.
जेवली होय? नाही नाही आणि जेवला काय? हा
नाही हो.
अरे कसं सांग.
काय काय नेमकं काय चाललं होतं बरं वैरांनी?
काय नाही का
अरे काय हात काय ती भाजी काय राडा काय चाललंय.
डबा पुसकी वाईज बाळा.
रेशमा चालल्या चपात्या चपात्या भाजते, चुलीवल्या चपात्या एकदम अशा भारी लागते ते खायला. होय रेशमा?
हो की.
हो की, हो की, हो का, हो का? होय नाही नाही. अगं एक इकडे खाऊन दे की मला जीवाला.
आणि भाकरी मोठं.
हं, आणि
दूध सांगशील.
हं. काय करतोय फोन?
मम्मीचा पण व्हिडिओ काढतो.
मम्मीच काढतोय की व्हिडिओ. मम्मीवच धरले की मी.
हो की. मम्मी उधरले आता पुन्हा उधारायचं.
हो की मम्मी मग का तुझं काढू तुझा अन्याला बघा.
मम्मीच्या चॅनेलवर टाकाय रेश्मा शिंदे, Ravi Shinde वर नाही.
ती जेव्हा नाही त्यांना बघू वाटत, माझ्या चॅनलवर बघू वाटत.
हो. अरे दूध सांगशील तू तिथं चार वेळा त्या पातेल्यापाशी.
रेशमा फुन फुन केलेली त्यांना आवडत. होय रेशमा?
हो.
हा
पण ते स्वतःच्या व्हिडिओ मध्ये फोन फोन करत नाही ना दुसऱ्याच्या व्हिडिओ मध्ये.
हा हा फुन फुन सारखी दुपती दुसऱ्याच्या हे लोकांच्या व्हिडिओ मध्ये सारखी दुपती. होय नाही हा
हम्म, मग काय. हो ना, मला काय कळत बाबा वाटच आहे नेवायचं.
नाही कशी असते. अरे नाही एक अन्य एवढा का तो टाकतो टाकला का काय एवढा दुरावा आला का काय एवढा दुरावा बा?
अहो ते करत होतो मी ताट.
ताट करत होता होय मी
ताट म्हणजे घेत होतो चपाती
तर तिकडं
बटाट आणि चपाती जेवायला.
जेव एकटी तिथं.
बर जेव आता नेहमी जेव.
मला कसं,
आता आले आमच्यात, आधीच बसली वायले घेऊन एवढी एवढीशे भांड्यात.
अहो मला काय माहिती आहे, म्हणलं फालतू मध्ये जेवण घेऊन.
अरे मोठ्या भांड्यात घ्यायचं बाळा मग आधीच.
मला नाही मोठ्या भांड्यात घालू वाटत.
होय रेशमा?
हम्म.
अन्याने बटाटन चपाती वाढाय चालू केले, मी बी खाऊन घेतो. आता साडे अकरा बारा वाजून गेलेत, बारा वाजलेत. रेशमा जेवली का काही माहित नाही. मी बी जरा बाहेर गेलो होतो, इथंच आलो लगेच. आणि रेशमाच कुठे दिसत नाही, कुठे गेली बरं?
काय झालंय, कमेंट बी वाचल्या तुमच्या सगळ्यांच्या. कुणी काय म्हणतंय, सकाळी आंघोळीच्या आधीच बरीच जण म्हणली महादेवातलं शिवना पिंडीला ती पिंड तुटलेली विहिरीत विसर्जन कर थोडा. हा ती नंदीचा तुकडा गेलाय ना नॉर्मल, ती एक. परत कोणी म्हणलं दादा तू काय काय कमालच झाली गड्या, अवघडच झाले. जरा पाणी पितो हा थोडस. काय झालं, बारामतीला जायचं होतं, पण ती पंढरपूरवरून कोणतरी आले, ती काय त्यांचं नाव मी विसरून गेलो बरं का. ते दोघं नवरा बायको आले, ती त्यांचं चॅनल आहे काहीतरी, काय चॅनलचं नाव विसरूनच गेलो बरं. असं द्या बघ तुम्ही, ते आले तीत ना, त्याच्यामुळं मग माघारी आलो. परत त्यांचा फोन आला मग अशा अर्ध्या पाऊण तासापूर्वी आम्ही अकलूजमध्ये आलोय. मग आता म्हणलं चल गड्या माघारी, म्हणलं आता काय उपयोग नाही, असं झाला विषय. आणि तुम्हाला खरं सांग का, आता बऱ्याच जणांच्या कमेंट वाचल्या को कालच्या व्हिडिओमधल्या. मगाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, त्याच्यात बी हर हर महादेव होय शेव शंभो रेसमा दिसली मला. काय नाटक करते बायकून. मला तुम्ही काय झालंय, तुम्ही रानातलं काम कर म्हणताय, पण नाही मित्रमैत्रिणीनं रानातलं काम नाही कर. काय सांगू आता तुम्हाला, कसं सांगू, माझं प्लॅनिंग वेगळं आहे, तुम्हाला मस्त वाटतंय, पण काय करू. ही तर आता ही गोटा बांधायचा आहे ह्या साईडने, ह्या घराच्या इकडून इथं ह्या जागेत बी इथं प्लॅनिंग आहे माझं. तर कसं सांगू, काय करू, ते आत्ता बी मी चालू करू शकतोय लगेच. तुम्ही म्हणताय दादा काहीतरी बिझनेस कर, धंदा कर, व्यवसाय कर, पण कसा करायचा? नाही मी व्यवसाय करू शकत, मी त्या लायकीचा नाही मित्रांनो. मी लय बावाट माणूस आहे, मी व्यवसाय आणि धंदा करूच शकत नाही. ते फरसाण्याचं चालू केलं तर त्यातच एक लाख रुपया लॉस गेले कमीत कमी, जास्तीत जास्त तर गेलोच. पण ते भाडं ते आचार्य हे आपलं पैसे पाठव, त्याला पैसे पाठव, ती नाही आला, ही ती काय फरसाणा झाला, परत बेसन काय पालखीला गेलो ती ना झालं, आचारी पळून गेलं, सगळ्या बाट्या भो काय सांगायचं, लय पार राडा त्या महिन्यात. हे दिवस सुद्धा एक सुद्धा टाकत नव्हतो. म्हणलं आधी बघावं नेमकं काय होतंय काय. आणि महत्त्वाचा विषय, मी व्यवसाय का करू शकत नाही, मी त्यात लायकीचा का नाही, तर माझा स्वभाव नडतो मला. म्हणजे कसं आहे, स्वभाव नडतो. आता एखादा ओळखीचं आहे, तुम्ही माझे ओळखीचे आहे, तुम्ही माझ्याकडे ती वस्तू आहे समजा एखादी हाय, मी एखादं <laughs> दुकान टाकलं, तुम्ही न्यायला आला आणि तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही शेतकरी किंवा कोणी असू द्या, उधार मग तुम्ही देताय किती, दहा हजाराची वस्तू आहे, तुम्ही पाच हजार देणार आणि पाच हजार परत देतो म्हणणार, पण असं मग ते नाही म्हणून वाटत नाही. आणि ती वस्तू असली की मी देतो आणि मग ती उधार राहतं आणि ती उधारी तशीच बुडून जाते. मी परत करतो एकदा दोनदा फोन, होतंय का होतंय का, मग माणूस कसं आपल्याला जास्त नेटाने बोलू वाटत नाही, मग त्याच्यामुळे होतंय काय मॅटर की ती लॉस, कर्जबाजारी कर्जबाजारी होण्याची कारणं, खरी कारणं ही ती मित्रमैत्रिणी शेतीचं म्हणचाल तर हो का हे किती माहिती आहे कडवा किती शेवटचंच पाणी बसेल ते बी रोज एक सारा, म्हणजे तिथनं हितपर्यंत. ह्याकडचं तर जळलंच पाणी काय पोचत नाही, ह्याला तर तिसरं पाणी आहे, पण ते बी रोज रेशमा पाणीच नाही. आणि पाळी आहे तीन दिवसात नाही, ती विहीर चुल त्याच्यात आणि आमच्यात आहे ना ते पडेल आणि ती तिथली विहीर, मग पाळ्या येत्या दोन दिवस त्यांचं दोन दिवस आमचं. मग आणि येत आहे किती पाणी पंधरा मिनटं, तिथनं पाणी ना इथपर्यंत पोचस तर लय झालं रोज दोन वाप, दोनच वाप भिजणार बरंच. आता ही गाय दोन, एक गाय आणि दोन कालवाड इथं, म्हणून ही कडवा केली. आणि वर माणसाला राहणार तर वर कसं आहे, तुम्ही माणसाला बाप्पू हे जातात मग काय करतात ती मका फेका, जमीन थोडी हो नाही लय. मग सगळ्यांनी एका जमिनीत मुंडकी घालून करणार काय, सगळं हे बी करून बसलोय राव मी. आता काय सांगायचं तुम्हाला, सगळा लॉस, त्याच्यात सुद्धा लॉस. कारण काय होतंय, आपण तरकारी वगैरे जरी केली, समजा आपण ठरवलं आता टोमॅटो लावला, वांगी लावली, आपण करायला नेमकं आहे ना भाव कमीच कमीच, कावा त्या लॉटमध्ये घावल, कावा आपण दिवस चावकायचं, लय अवघड आहे. आता मग चाललंय हा काय हे यूट्यूबमधनंच, बाकीची बी कामं असते ती करतोय, नाही असं नाही. आता कसं आहे, जास्त आवड म्हणजे कशाची, समाजसेवा थोडक्यात म्हणलं तरी काय अडचण नाही, म्हणजे ती आवड जरा मला जास्त प्रमाणात आहे. रेशमा तिकडं भिजावते आता, ती चार दिवस झाले भिजावते ही, थोडं थोडं असं एकदम बी भिजत नाही ना, विषय आहे हो मित्रांनो. आणि इथं माझं प्लॅनिंग आहे, पण मी लगेच नाही सांगणार, थांबा, त्याच प्रयत्नात आहे, तयारी झालेली सगळी, सांगतो तुम्हाला दोन तीन महिन्यातच चालू होतंय, फक्त थांबा थांबा, तीन महिन्यातच आताच म्हणजे पाऊस पडायच्या आत तर चालू होईल ह्या पालखीच्या आधीच. एक मिनिट थांबा थांबा, रेशमा जेवायला लागली आता.
झालं आता जेवण.
जेवलं काय खाल्लं,
भाकरीन कालवण काय खाता?
काय मागावलं अश्विनीने?
काय मागवलं खरं सांग.
सत्तावन्न झिरो चार अनुष्काला ड्रेस.
भैया ड्रेस मागवला होय.
हा.
ज्ञानाला पण मागवायचा आहे, चारशे रुपयात भारी आलाय.
काहीतरी ऑनलाईन आलं होतं, मी बघितलं होतं.
कधी व? मी
पंचावन्न.
अय डॉन, तू तिकडे होती खाली.
कुठे आणि मी कुठे गेलती? हो का? चला, मी आधी डोकं विचारते.
काय म्हणते डॉन?
लय अवतार झालाय.
टिकली नाही काय नाही.
म्हणून चालली की डोकं विचारायला. लय अवतार झालाय. ती बाहेर काढा हा, दार लावा. अश्विनी, दार लावा.
बरं असू द्या, चला बाय बाय. ओके.